दिवसापासून म्हणजे दहा पंधरा वर्ष झाले की आम्हाला जायचं आहे माऊलींच्या दर्शनासाठी व माऊलींच्या सोहळा बघायची इच्छा आहे की माऊलींनी माऊलींचा सोहळा कसा असतो, वारकरी संप्रदाय काय आहे याची आम्हाला बघण्याची इच्छा होती लहानपणापासूनच. पण आज हा योगायोग आम्हाला भेटला आणि आम्ही आलो.
आषाढी एकादशीच्या यात्रेनिमित्त ज्ञानेश्वर महाराजांची पालखी व संत जगद्गुरु तुकाराम महाराजांची पालखी अ, या ठिकाणाहून जाणार आहे. तरी आपण या भाविकांशी थोडीशी चर्चा करणार आहोत. सोबत एक भाविक भक्त आहेत, आपण त्यांना काही अ, त्यांच्याशी थोडीशी बातचीत करणार आहोत. अ, रामकृष्ण माऊली, आपण अ, कोणत्या जिल्ह्यातून आलात?
रामकृष्ण हरी. आम्ही मूळ गाव आमचं आर्वी आहे, जिल्हा धुळे.
हां.
आम्ही सध्या तरी आता मुंबईला रहिवासी झालेलो आहेत आणि मुंबईला आम्ही कामाकरिता जॉबसाठी झालेलो आहोत. मुंबई अग्निशमन दलामध्ये आम्ही कार्यरत आहेत. तरी आम्ही या पालखी सोहळा बघण्यासाठी
तुम्ही म्हणजे हे पहिल्यांदा वेळ आहे का किती दिवसात आले का दरवर्षी येता, कसं ते थोडं थोडक्यात सांगा.
आम्ही तर खूप दिवसापासून आमची इच्छा होती, खूप दिवसापासून म्हणजे दहा पंधरा वर्ष झाले की आम्हाला जायचं आहे माऊलींच्या दर्शनासाठी व माऊलींच्या सोहळा बघायची इच्छा आहे की माऊलींनी माऊलींचा सोहळा कसा असतो, वारकरी संप्रदाय काय आहे याची आम्हाला बघण्याची इच्छा होती लहानपणापासूनच. पण आज हा योगायोग आम्हाला भेटला आणि आम्ही आलो.
एकंदरीत आपण भाऊंचा परिचय जाणून घेतला. भाऊ हे धुळे जिल्ह्यातील आर्वी येथील आहेत आणि मुंबई फायर ब्रिगेडमध्ये हे कार्यरत आहेत. पण एक आपल्या देवाप्रती जी भावना असते, जी भक्ती असते, म्हणजे हे संस्कार हे आपल्या घरातूनच आपल्याला लाभलेले असते. एक माऊलींचा सोहळा हा अनुभवण्या अनुभवायचा होता किंवा हा बघण्याची जी उत्कंठा होती, आज तब्बल पंधरा सोळा वर्षानंतर यांचे आज स्वप्नपूर्ती होणार आहे. आणि आज आपण अशा ठिकाणी उभे आहोत का दोन्ही पालखी सोहळा इथून जाणार आहेत. त्यानिमित्ताने दोन्ही पालखी सोहळ्याचं आपल्याला इथून दर्शन होणार आहेत. तुम्ही अ, अ, म्हणजे भगवंताचरणी शेतकऱ्यांविषयी, विशेष करता शेतकऱ्यांविषयी, आपणही शेतकरी कुटुंबातून असाल, अ, पण आपण शेतकऱ्यांसाठी अ, भगवंताचरणी काय प्रार्थना कराल?
माऊली आणि तुकाराम महाराज यांना एवढंच मी विनंती करतो की शेतकऱ्यांना कधीही भरभराटी व खूप काही असं कमी पडू नये, त्यासाठी मी त्यांच्यासाठी चरणी प्रार्थना करतो की शेतकरी जगला तर जग जिंक जगेल, जे शेतकरी जगला तर स- सृष्टी जगेल, मग शेतकरी हा सगळ्यात पुढे.
बरोबर. भाऊंच्या म्हणण्यानुसार शेतकरी हा देशाचा पाठीचा कणा आहे. म्हणजे जर शेतकरी जगला तर पूर्ण देश जगेल. यांच्या याच्यानुसार आपल्याला अ, यांनी वेळ दिल्याबद्दल धन्यवाद माऊली.